हॅलो, हाय, नमस्कार, गुड इव्हनिंग सर्वांना. तर संध्याकाळचे वाजलेले आहे 6. तर आम्ही महाबळेश्वरला गेल्यावरती संध्याकाळच्या 6 वाजता घरी आम्ही पोहोचलो, 3, 3:30, 4ला आणि महाबळेश्वरला. त्याच्यानंतर थोडं फ्रेश वगैरे झालो, थोडासा रेस्ट केला. त्याच्यानंतरला आम्ही 6 वाजता परत बाहेर पडलो. तर बाहेर पडल्यावरती आम्हाला जे पाहायचं होतं ते पाहिलं आम्ही. तरी पाहू शकतो किती छान असं क्लायमेट आहे खरंच महाबळेश्वरला. मी फर्स्ट टाईम गेले माझ्या लाईफमध्ये महाबळेश्वरला, तर मला खूप भारी वाटलं तिकडं. नुसती झाडेच झाडे होती, खूपच छान वाटतं आणि क्लायमेट तर खूप एकच नंबर होतं. तर इथं जे आहे, तर इथं माझे मिस्टर जे आहेत आणि त्यांचे फ्रेंड लोक, तर ते महाबळेश्वरला पाचगणीला मॅच खेळण्यासाठी येतात. म्हणजे त्यांची मॅच असते तेव्हा ते इकडंच येतात, म्हणजे इकडे ठेवलेली असते मॅच त्यांची, तर इकडे येतात. तर त्याचं ग्राउंड मी तुम्हाला आता दाखवणार आहे, ग्राउंड कसं आहे. आम्ही बाहेरूनच हे केलं, कारण का आतमध्ये जाण्यासाठी अलाउड वगैरे नाही आहे तिथं. त्याच्यासाठी आम्ही फक्त बाहेरूनच त्याचा पाहिलं आम्ही. तिथंच कॉलेज, स्कूल वगैरे खूप मोठे मोठे आहेत, हायफाय आहेत एकदम. तर त्याच्यानंतरला पाहू शकता, इथं आम्हाला थोडंसं म्हणजे ते एंट्री वगैरे असते आतमध्ये जाण्यासाठी, ते घेतली आमच्याकडून. त्यांचं ते ठरलेले आहे तिथं, त्याच्याशिवाय एंट्री आतमध्ये आपण जाऊ नाही शकत. तर तिथं आम्ही गेल्यावरती एंट्री वगैरे झाली. तर एंट्री वगैरे झाल्यावरती छान आम्ही पाहू शकता ह्या साईडला जे आहे इकडं पूर्ण झाडे आहे, त्या आतमध्ये कॉलेज वगैरे आहे ते. तर इथं जे आहे इथं, तर आता इथं पाहू शकता हे पाचगणीचं जे स्टेडियम आहे, म्हणजे मॅच वगैरे खेळल्या जातात इथं. तर इथं माझे मिस्टर वगैरे मॅच खेळायला येतात एवढ्या महाबळेश्वरला, तेव्हा त्यांची मॅच इकडे ठेवली म्हणजे असती, तेव्हा इकडे येतात हे लोक खेळायला. तर ते स्टेडियम आम्हाला दाखवलं त्यांनी, खूप भारी वाटलं. नंतरला आम्ही मग पुढे निघालो. तर पुढे पण आम्हाला फक्त 7 वाजेपर्यंत, 7 ते 8 वाजे, 7 वाजेपर्यंत आम्हाला थोडंसं फिरायचं होतं, कारण का थोडंसं मग एका दिवसात परत एवढं फिरून झालं नसतं, म्हणून आम्ही संध्याकाळी थोडंसं बाहेर निघलो. त्याच्यानंतरला मग छान असं परत इकडं थोडंसं त्याच्याच बाजूला एक मोठा छान असं मोठं एक साईडला हे आहे, तर तिकडं गेलो. त्याच्यानंतरला आम्ही असं असं डोंगरासारखं आहे. तर इकडं पाहू शकता तुम्ही, खूप छान आहे इथं. तर इथं गेल्याच्या नंतरला मग आम्ही छान असे वरतनं असं दरी वगैरे आहे अशी, तर वरतनं आम्ही असं छान व्ह्यू पाहिलं. एवढं खूप भारी वाटत होतं. आवाज दिला ना, आपला आवाज पूर्ण त्याच्यामध्ये व्हायचा. तर इथं गेल्यावरती ना खूप जे काय आपल्या मनात टेन्शन, डोक्यात काय वेगवेगळे विचार चालू असत नाही, ते इथं गेलं ना खूप म्हणजे खूप एकदम फ्री वाटतं आणि एकदम भारी. तर त्याच्यानंतर पहा तुम्ही इथं माझी मुलगी बसली आहे कॅमलवरती. तर ती पहिल्यांदा घाबरत होती, तिला भीती वाटत होती की कॅमलवरती बसल्यावरती कॅमल खूप उंच आहे, तर मम्मा तो पळेल, मग मी पडेल, असं तिला खूप भीती वाटत होती. ती कधीच कॅमलवर अशी बसली नव्हती. तर मी तिला बोलले, नाही, कॅमल फक्त चालतो, ते काका असतात ते पकडतात, तर तू नाही पडणार. पण तरी तिला भीती वाटत होती. तिला मी बोलले, बस, मी आहे. तर त्याच्यानंतरला तो कॅमलवरती बसल्यावरती तिला अशी म्हणजे तो जेव्हा हळूहळू चालत होता तेव्हा त्याला तिला छान वाटलं, मग तिला भीती नाही वाटली. पण कसं असतं, मुलांची भीती ही आत्ताच घालवली तर पुढं मुलांच्या मनात भीती राहत नाही. त्याच्यामुळे मग मी तिला बसवली आणि मग बसल्यानंतर तिला कळले की कॅमल हा पळत नाही. कॅमलला जेव्हा पळायला सांगतात तेव्हाच तो पळत असतो. आता छान असं कॅमलवरती बसून झालं तिचं आणि छान एन्जॉय केलं.